असेल एवढ्या या प्रसंगी सांगतो. कोणाची वाट बघू नका, मला हा पक्षाचा नेता सांगेल, त्या पक्षाचा नेता सांगेल. आपल्याला सर्वच पक्षाचे नेते ज्यांना ज्यांना या खासदारांनी त्रास दिला ते सर्वच पक्षाचे कार्यकर्ते आपल्याला मदत करतात, त्याप्रमाणे आपणही मदत त्यांना सोबत घ्या जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी आणि एकत्रित राहून आपण एक जीवाने काम करूया. मी एवढंच सांगतोय, कोणाला भीताय असेल जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, नगरपालिका, मी एवढंच सांगतोय, मी आणि मला मदत करणारे दोन तीन चांगले मोठे नेते मंडळी आहेत, या सर्वांना मिळून सर्वांच्या न विचारता मी सांगतोय, या माझ्या मतदारसंघातील अशा स्थानिक स्वराज्याच्या संस्था संस्थांच्या निवडणुका या बिनविरोध होतील आणि आपल्यातून सगळ्यातून बिनविरोधपणे निवडून देऊन आपल्याला चांगले लोकप्रतिनिधी निर्माण करण्याचं काम आपण करू. त्याच्यामुळे मला कुठल्या ग्रामपंचायती लढायचे नाही, मला कुठल्या जिल्हा परिषदा लढायचे, मला कुठल्या पंचायत समिती लढायचे नाहीत, परंतु जे दोन दोन तीन माणसं जी थांबलेत आपली वाट बघत, उद्याला घरत साहेब असतील, उल्हासदादा आमचे नातेवाईक असतील, आणखी तो सुहास भाऊ मोरे असतील, त्यांना मी सांगतोय आमच्या विरोधात गेले तर तुम्हाला साधा ग्रामपंचायत सदस्य पण होऊ देणार नाही, एवढं काम नक्कीच मी करेन. डुबत्या दिव्याच्या पाठीमागे जाल तर तुम्ही त्याच्याबरोबर डुला डुबा बुडून जाल, एवढं नक्कीच आपल्याला सांगतोय. नक्की सांगतोय, समाजातही कुठल्याही प्रकारचं कुठल्याही पदावर नसताना मी जर एक मोठं रुग्णालय बांधू शकतो, आठ सीबीएसई स्कूल बनवू शकतो, पंचेचाळीस आपल्या गरिबांच्या मुलांना अधिकारी बनवण्यासाठी लायब्ररी करू शकतो, एकतीस पोलीस अकॅडमीतून हजारो विद्यार्थी पोलीस दलामध्ये लागू शकतो, अगदी ज्याला आई वडील नसलेला स्वप्नील मानेसारखा मुलगा युपीएससी करून त्याला I P S officer बनवू शकतो, ऊसतोड मजुराचा मुलगा एसीबी बनवू शकतो, शेतकऱ्याची मुलगी सांगलीहून आलेली डेप्युटी कलेक्टर बनवू शकतो. तर तुमच्या आमच्या गावागावातील विद्यार्थी पंधरा हजार विद्यार्थ्यांना प्रशासनामध्ये नोकरी लावण्याच्या दरवर्षी मी काम करेन, एवढं आपल्याला या प्रसंगी सांगतो. आणि ज्या माऊलींच्या जीवावर मी उभा आहे, ज्या भगिनींच्या जीवावर मी उभा आहे, त्या देशामधील सर्वात मोठा भाऊ मी असेल का माझ्याकडे दीड लाख भगिनी आहेत, त्या भगिनींना सांगतो दरवर्षी किमान एक लाख भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करेन. अगदी सांगतोय, ग्रामपंचायतीपासून केंद्र शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजना आपल्यापर्यंत मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. नुसता प्रयत्न नाही करणार तर मी त्या मिळवून देईन, एवढं आपल्याला सांगतोय. ज्याप्रमाणे धारावीच्या झोपडपट्टीमध्ये भगिनी काम करतात, ज्याप्रमाणे चायनामध्ये महिला आमच्या काम करतात, त्याप्रमाणे आमच्याही घराघरातील ताई.